Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागात आपण काय पाहणार आहोत तर ते आपण इकडेच बघूया. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कावेरीच्या रूममध्ये चिकूचे कपडे आणि खेळणी असतात. तर कावेरीला प्रचंड चिकूची आठवण येत असते. तिला असं वाटत असतं की आता चिकू हा तिच्यापासून लांब गेला आहे म्हणूनच तिला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. इकडे जो यश आहे तो कावेरीजवळ येतो आणि कावेरीची समजूत काढतो. तो तिला म्हणतो की जसे चिकूचे खेळणी, कपडे हे आपल्या रूममध्ये आहेत, तसेच चिकू हा सुद्धा एक दिवस आपल्या रूममध्ये हा नक्कीच असेल. त्याला लवकरात लवकर आपण मिळवूया या गोष्टीची मला खात्री आहे आणि हे नक्कीच होणार आहे हे पण मला माहिती आहे. तेव्हा जी कावेरी असते ती तर यशवरच वैतागते आणि त्याला म्हणते, पण ते कसं होणार आहे यश, हे तर मला माहिती नाही ना. मी तर फक्त अमृताला 24 तासांचं चॅलेंज देऊन आले आणि त्या चॅलेंज मी पूर्ण करू शकणार आहे की नाही हे पण मला माहिती नाही आहे. तेव्हा इकडे जो यश असतो तो तर तिला म्हणतो की हे चॅलेंज कंप्लीट करण्यासाठी तुमच्याकडे खूपच जास्त सोपे पर्याय आहेत, तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त चिकूवरती लक्ष ठेवायचं आहे आणि त्यासोबतच अमृताच्या हालचालीवरती लक्ष ठेवायचं आहे. अमृता ही चिकूची खरी आई नाही आहे आणि त्यासोबतच तिला चिकू हा आवडतसुद्धा नाही, तरीसुद्धा तिने तुम्हाला कमीपणा दाखवण्यासाठी चिकूला हे स्वतःकडे घेऊन ठेवलं आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो आहे की तुम्ही फक्त आणि फक्त चिकूकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी समजतील. इकडे दुसरीकडे जी अमृता असते ती खूपच चिकूवरती वैतागलेली असते, कारण की चिकूला तिने पाणी दिलेलं असतं आणि तेच पाणी तिने तिच्या बेडशीटवरती सांडवलेलं असतं. म्हणूनच तिला चिकूचा आता खूप राग आलेला असतो. ती चिकूला ओरडत असते. इतक्यातच मा जी आहे ती खोलीमध्ये येते आणि त्यासोबतच मा ही अमृताला विचारते, काय गं अमृता, काय झालं म्हणून एवढं ओरडायला? तेव्हा जी माला आहे ती मला सांगते की मी चिकूला पाणी दिलं होतं तर त्यांनी ते पूर्ण पाणी बेडशीटवर सांडवलं आणि आता ती पूर्ण बेडशीट ही मला साफ करावी लागणार आहे. तेव्हा मा म्हणते की अगं तू त्याला तसंच पाणी दिलंस तर तो पेईल का म्हणून, आणि इकडे दे इकडे ते वाडगं, मी त्या वाडग्यात त्याला पाणी पाजते म्हणून. तसंच जी अमृता आहे ती माला त्या वाडग्यामध्ये पाणी देते आणि त्यासोबतच ठरवते की आता थांब, मी त्याला पाणी पाजते, बघ कसं पाणी पितो तो म्हणून. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती खुश होते की माच्या हातातून तरी चिकूने हे पाणी प्यायला म्हणून, नाहीतर तिला असं वाटत होतं की चिकू हा कोणाच्याच हातातून कावेरीशिवाय काहीच खात पित नाही. तेव्हा मा जी असते ती अमृताला म्हणते की हे बघ, आता तू आई आहेस त्याची, आता तुला पूर्णपणे चिकूकडेच लक्ष द्यायला लागेल.
कारण चिकूला सांभाळणारं ही कुठली छोटी जबाबदारी नाही, ही तुझ्यासाठी मुळात सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. खरं तर तू या घराची मोठी सून आहेस, म्हणूनच तुला सगळ्या जबाबदाऱ्या या घ्याव्याच लागतील, असं म्हणून ती अमृताला चिकूला देते. त्यासोबतच इकडे जी अमृता असते ती माला म्हणते की मा, जर तू इथे आलीच आहेस तर 5 मिनटं बसतेस का? माझे केस थोडे विंचकटले आहेत, मी जाऊन लगेच त्यांना ठीक करून येते. तेव्हा मा ही लगेचच अमृताला थांबवते. तिला म्हणते की नको, तू कुठेही जाणार नाही आहेस, कारण की ते सगळं आता सगळं दुसरीकडे राहिलं. पहिली जबाबदारी ही तुझी दुसरी कोणीही नसून चिकू आहे. तुला सगळ्यात जास्त वेळ हा चिकूला द्यावा लागेल आणि त्यासोबतच तुला जर त्याची सवय करून घ्यायची असेल आणि त्यालाही तुझी सवय लावायची असेल तर तुला चिकूसोबत जास्तीत जास्त टाईम स्पेंड करावा लागेल. इकडे माही चिकूला अमृताकडे देते आणि त्यासोबतच तिथून निघून जाते. इकडे अमृता जी आहे ती चिकूवर वैतागते आणि स्वतःच्याच मनाशीच बोलू लागते की मी उगाचच तुला माझ्याजवळ घेतलं, असं म्हणून इकडे दुसरीकडे कावेरी ही यशला सांगत असते, मुळात मी लक्ष हे चिकूवरती नेहमीच ठेवत असते. मला माहिती असतं की अमृता ही चांगली नाही आहे म्हणून तिच्या डोक्यात वेगवेगळे कारस्थान हे ती रचतच असते. त्याच्यामध्ये ती चिकूवरती कधी काही कुठला वार करेल हे सांगतासुद्धा येत नाही. कालच पेड्याचं झालं म्हणूनच आता मला तर जास्तच तिच्यावर लक्ष ठेवावं लागेल. इकडे जी यश असतो तो तिला म्हणतो की हो, तुम्हाला आता तेच करायचं आहे, तुम्हाला 24 तास चिकूवरती लक्ष ठेवायचं आहे. त्यांनी तुम्हाला समजेल की अमृता ही चिकूची किती निष्काळजीपणाने काळजी घेते. त्यासोबतच तुम्हाला ह्या गोष्टीसुद्धा समजतील की ही जी अमृता आहे ती चिकूची आई होण्याच्या लायकीची नाही आहे, कारण की तिला तिची जबाबदारी ही पेलवणार नाही आहे. तिने फक्त तुम्हाला आणि मला चिकूपासून लांब करण्यासाठी ही जबाबदारी आपल्यापासून घेतली आहे. त्यामुळेच आपल्याला आता 24 तास चिकूवरती लक्ष ठेवायचं आहे आणि त्यासोबतच त्या अमृतावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे, कारण की एक तरी असा आपल्याला पुरावा मिळेलच जेणेकरून आपण माकडे हे सिद्ध करू शकेल की चिकूला सांभाळायची जी जबाबदारी आहे ती अमृताला देणं म्हणजे चूक आहे. ती कधीच चिकूचा नीट सांभाळ हा करू शकत नाही, कारण मुळात तिला चिकू हा कधीच आवडत नाही. इकडे दुसरीकडे जी अमृता आहे ती तर आता चिडते आणि स्वतःशीच विचित्रपणे लागू लागते. इथे लगेचच अमृता ही कावेरी आणि त्यासोबतच यशच्या खोलीमध्ये येते. त्यांना म्हणते की मला खरं तर चिकूचे कपडे हवेत म्हणून मी इकडे आले. तेव्हा लगेचच कावेरी म्हणते की माझी रूम काही ही 7 कोस लांब नाही आहे, तुला हवं असेल तर तू केव्हाही येऊन घेऊ शकतेस, अशी कुठली जबाबदारी नाही आहे. तेव्हा अमृता म्हणते की नाही नाही, त्याची काहीच गरज नाही आहे, उलट तूच मला सांगशील की ही किती निष्काळजी आहे, हिला चिकूची इतकी पण काळजी नाही आहे की हिने साधे चिकूचे कपडे हे स्वतःच्या रूममध्ये पण नाही ठेवले, म्हणून मला चिकूचे कपडे आणि त्यासोबतच त्याची खेळणी हे दोन्ही पण हवेत. तर इकडे लगेचच जी कावेरी आहे ती तर खेळणी आणि कपडे द्यायला नाही म्हणत असते, पण इकडे यश आहे तो खरंच मोठ्या मनाने चिकूचे जे कपडे आहे ते अमृताला देतो. त्यासोबतच जसे तो तिला कपडे देतो लगेचच अमृता जी आहे ती चिकूचे खेळणी मागते आणि त्यासोबतच ती विचार करते की जर मला कपडे मिळालेत तर मी खेळणी का नको घेऊ म्हणून. तेव्हा जो यश आहे तो अमृताला चिकूचं आवडतं खेळणं हे नाही घेऊ देत, कारण की त्याला असं वाटतं की चिकू हा परत आमच्याच खोलीमध्ये येणार आहे, म्हणून परत तुझ्या खोलीमध्ये त्याचं खेळणं देणं म्हणजे वेस्ट होऊन जाईल, म्हणूनच राहू दे आमच्या खोलीमध्ये असं बोलून तो ते खेळणं जे आहे ते स्वतःच्याच खोलीमध्ये ठेवून घेतो. इकडे जी अमृता आहे ती आता खूप जास्त भडकलेली असते. तिला असं वाटतं की चिकूला परत ह्यांच्याकडे द्यायचं नाही आहे मला, आणि त्यासोबतच ती ठरवते की आता चिकूचा नीट सांभाळ करायचा असं म्हणून ती स्वतःच चिकूसोबत आता 24 तास राहायचं ठरवते. त्यासोबतच हा जो डाव असतो तो कावेरीला पटलेला असतो, कारण आता कावेरीलासुद्धा 24 तास चिकू आणि त्यासोबतच अमृतावरती लक्ष ठेवायचं असतं, म्हणूनच तिला तिचा हा जो निर्णय असतो तो पटतो. आणि त्यासोबतच इकडे जी अमृता आहे तिला वाईटसुद्धा वाटतं की मी उगाचच चिकूची जबाबदारी घेतली, म्हणूनच आता मला 24 तास माझे त्याच्यामागे पळवावे लागेल. इकडे जी अमृता असते तिला आता खूप जास्त भीती वाटते, कारण हा मुलगा जो असतो तो खूपच जास्त हट्टी असतो आणि त्याच्यावरती सगळे गुण जे असतात ते कावेरीचे असतात असं तिला वाटतं. आणि त्यासोबतच यश म्हणतो की मला तर खात्री आहे की चिकू जो आहे तो तुला 5 मिनटं पण बसू देणार नाही आहे, कारण की त्याला कावेरीला माहिती आहे की त्याची सवय काय आहे, त्याला काय आवडतं आणि काय नाही आवडत ते, तुला तर त्यातलं काहीच माहिती नाही आहे, म्हणजे सगळ्यात जास्त त्रास हा तुलाच होणार आहे.
मुळात बरंच झालं, कारण आम्हाला आवडतं की तुला त्रास झालेला. तू जशी लोकांना त्रास देसे तसं तुला पण त्रास हा झालाच पाहिजे, असं म्हणून यश जो आहे तो अमृताला राग देत असतो. इकडे अमृता जी आहे ती प्रचंड चिडलेली असते. तिला यशच्या सगळ्या बोलण्याची अर्थ कळतात आणि त्यासोबतच तो तिला टोमणा मारतोय हे पण कळतं. म्हणूनच जी अमृता आहे ती आता खोलीच्या बाहेर निघून जाते आणि ती स्वतःशीच बोलू लागते की उगीचच या कावेरी आणि यशकडून मी चिकूला माझ्याकडे घेतलं. कावेरी आणि यशचा एक प्लॅन हा सक्सेसफुल झालेला असतो, कारण आता चिकू आणि त्यासोबतच अमृता हे दोघे पण सोबत असणार असतात 24 तास. दुसऱ्या दिवशी पहाट होते आणि लगेचच इकडे जी अमृता आहे ती चिकूसाठी काही सामान मागवत असते आणि तिला कळतं की चिकूला मी एकटी ही सांभाळू शकणार नाही आहे, 24 तास कशी मी त्याला स्वतःच्या जवळ घेऊन बसू, म्हणूनच मला त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल, असं म्हणून ती चिकूसाठी एक छान असं पार्सल मागवते. त्या पार्सलमध्ये खरं तर काय असतं हे घरातले सगळेजणच बघायला खूपच जास्त उत्सुक असतात. त्यांना असं वाटतं की घरातल्यांसाठीच काहीतरी सामान मागवलं आहे म्हणून, पण मुळात जे सामान असतं ते घरातल्यांसाठी नसतं. इकडे मा असती ती तर खूप जास्त कौतुक करत असते का अमृताचं. तिला अमृताचं खूप कौतुक वाटतं, कारण की अमृतानी सगळ्या गोष्टी ह्या चिकूच्या आवडीच्या मागवलेल्या असतात. मला असं वाटतं की अमृता जी आहे ती हळूहळू आता चिकूची काळजी घेते. ती चिकूला काय हवं आहे काय नको आहे या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करते. तिला कळतं की अमृता जी आहे ती स्वतःच्या पर्यायाने खूप जास्त एफर्ट्स टाकते. पण इकडे मला माहिती नसतं की हे सगळे फक्त आणि फक्त अमृताचे नाटके असतात, जे तिला फक्त आणि मासमोर करायचे असतात. इकडे कावेरीला सगळ्या गोष्टी समजतात की अमृता जी आहे ती नाटकं करते म्हणून. त्यासोबतच इकडे जेव्हा अमृतानी सगळ्या गोष्टींमध्ये खेळणी मागवलेली असतात तेव्हा जी कावेरी आहे ती अमृताला पाहतच असते आणि तिच्यावर चिडते. तिला असं वाटतं की ही किती खोटारडी बाई आहे आणि ही सगळ्यांसमोर काही दाखवायला काहीही करू शकते. इथे अमृतानी चिकूसाठी सायकल मागवलेली असते, ज्याच्यावरती त्याला ती आता पूर्ण दिवस बसून ठेवणार असते. जिथे जिथे ती जाईल तिथे तिथे ती सायकलसुद्धा येईल असं ती गोष्ट तिने ठरवलेली असते. त्यासोबतच इथे सगळ्यांना वाटतं की तिने इतर खेळणीसोबतच म्हणून ती सायकल मागवली आहे, तर असं नसतं. कावेरीला ही गोष्ट समजून जाते की तिने फक्त सायकलसाठी इतर खेळणी ह्या मागवलेल्या असतात, कारण दुसरं कोणाला तिच्या ह्या गोष्टीचा संशय नाही हो म्हणून.
तेव्हा जी मा असते ती म्हणते की अमृता, कमाल आहे तुझी, तुला सगळ्या गोष्टी ह्या लगेचच समजतात. तेव्हा जी कावेरी आहे ती मागून टोमणा देते, तिला म्हणते की बरोबर आहे, अमृताला सगळ्या गोष्टी ह्या आधीच समजतात, म्हणूनच तिला सगळ्या गोष्टी ह्या सोप्या जातात, असं म्हणून ती खरं तर अमृताला चिडवत असते. इकडे मा जी असते तिला माहिती असतं की खरं तर कावेरी ही अमृताला टोमणे देते, म्हणूनच कावेरी ही अमृताला म्हणते की कोणासारखी तू फक्त चिकूला खोलीतच नाही ठेवत, तुला माहिती आहे की काय करायचं आणि काय नाही ते, तू उलट चिकूची जास्त काळजी घेतेस, या गोष्टीला पाहून मला जास्त आनंद होतोय, असं म्हणून मा जी आहे ती तिथून निघून जाते. आता इकडे कावेरी ही अमृताला सांगत असते की तू आता चिकूला किती पण स्वतःजवळ ठेव किंवा किती पण तू त्याची काळजी घे आणि सगळ्यांसमोर तमाशा घाल, पण तरीसुद्धा मला माहिती आहे की तू स्वतः काय 24 तासांनंतर चिकूला माझ्याकडे देणार आहेस, असं म्हणून अमृता जी आहे ती चिकूला बाहेर घेऊन जाते आणि सायकलवरती बसवत खेळत असते. त्यासोबतच इकडे माला चिकूची ती सायकल खूप आवडते. ती म्हणते की हा खूप छान पर्याय आहे जो तू निवडला आहेस आणि ह्याचं मला तुझ्याबद्दल कौतुक आहे, असं म्हणून ती अमृताचं कौतुक करत असते. तितक्यातच मा जी आहे ती आतमध्ये निघून जाते. इथे जी अमृता आहे ती आता चिकूला खेळवत असते त्या सायकलवर बसून. तेव्हा इथे अमृता ही त्याच्यावर चिडतेसुद्धा, त्याला म्हणतेसुद्धा की तुझ्यासाठी माझा एवढा मोठा खर्च झाला आहे आणि जर आता हा खर्च माझा वाया गेला तर बघ मी काय करेन, असं म्हणून ती त्यालाच सांगत असते, पण त्याला तर काहीच कळत नसतं. इथे जेव्हा अमृता ही बाहेर बसलेली असते, चिकू हा समोर तिच्या खेळत असतो. अमृताला मुळात घरात जायचं असतं आणि झोपायचं असतं, पण चिकूमुळे आता तिला साधं ते सुद्धा करता येत नाही. तिला असं वाटतं की उगीचच मी चिकूची जबाबदारी घेतली आहे. परत इथे चिकूजवळ अनुष्का येते. अनुष्का ही चिकूची सायकलला हात लावत असते आणि तेवढ्यातच अमृता ही अनुष्काला ओरडत असते. तितक्यातच विद्या पाहते की अनुष्काला अमृता ही ओरडतीये. ती तिला खूपच वाईट प्रकाराने ओरडत असते. ती तिला म्हणत असते की कशाला हात लावलास म्हणून, ही सायकल किती महाग आहे या गोष्टीचा अंदाज तरी आहे का तुला? तेव्हा ती विद्या आहे ती तिला म्हणते की पैशाचा माज हा मला दाखवू नकोस, किती जरी काय झालं तरीसुद्धा हे फक्त एक खेळणं आहे, आज ना उद्या तरी ते तुटणार आहे, ही गोष्ट तुला कळायला पाहिजे. ती मुलगी लहान आहेस आणि तू सरळ जाऊन तिच्यावर ओरडतेस, तुला त्या गोष्टीची पण लाज नाही वाटत का गं, असं म्हणून ती तिला सांगते. तेव्हा जी अमृता आहे ती उलट विद्यावरतीच उलटते. ती तिला म्हणते की हे जी खेळणी आहे तेवढं तुम्ही अफोर्ड तरी करू शकता का?
असं म्हणून ती तिला सांगते. ती तिला म्हणते, मी एवढी महाग खेळणी ही मागवली आहे आणि तुमच्या नवऱ्याला तितका पगार तरी आहे का, असं म्हणून ती तिलाच हिणवत असते. इथे जी अनुष्का आहे ती तिला म्हणते की हे बघ अनुष्का, मी आता या घराची मोठी सून आहे, म्हणजे तुझी मोठी काकी, म्हणूनच एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की या घरातल्या पैशांची सगळी जबाबदारी ही माझ्यावरती आहे, म्हणून ह्या पैसे कुठे खर्च करायचे आणि कसं खर्च करायचे हे मला माहिती आहे, म्हणून तुला काय हवं असेल तर ते तू तुझ्या आईबाबांना माग, मला मागू नकोस, कारण की माझे पैसे हे तुमच्यावरती खर्च करण्यासाठी नाही आहेत, असं म्हणून ती अनुष्काला बोलते. तर ती अनुष्काला असं सगळं बोलते. या गोष्टीचा विद्याला खूप वाईट वाटत असतं. विद्या ही अमृताला बोलते की हे बघ, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या लहान मुलीला सांगण्याइतक्या नाही आहेत. विद्या ही खूपच जास्त आता खचून गेलेली असते, कारण अमृताने खरं तर तिला तिची लायकी दाखवलेली असते. तिला असं वाटतं की अमृता ही खूपच खूपच वाईट व्यक्ती आहे. त्यासोबतच इकडे आता अमृता ही विद्यासोबत भांडून झाल्यावरती चिकूला घरामध्ये घेऊन येते. तेव्हा ती तिला स्वतःसाठी टाईम काढायचा असतो, म्हणून तिला फोन बघायचा असतो, म्हणून ती चिकूला समोरच्या सोफ्यावर बसून स्वतः समोरच बसते. ती त्याला सांगत असते की इथून हलू नको म्हणून, अजिबातच मी इकडेच बसली आहे, असं म्हणून ती त्याला खेळण्यासाठी एक छोटूसा बाहुलासुद्धा देते. इथे अमृता ही जेव्हा फोन बघत असते तेव्हा पाहते की चिकू हा उलटा झाला आहे म्हणून. तेव्हा अमृताला राग येतो. ती त्याला म्हणते की एक मिनटं पण तू धड असं बसू शकत नाहीस. इतक्यात तिकडे कावेरी येते आणि ती पाहते की अमृता जी आहे ती चिकूला एकटं सोडून स्वतः एकटीच फोन बघत बसली आहे म्हणून. तेव्हा ती तिला म्हणते की वा, किती छान काळजी घेतेस तू चिकूची, ही गोष्ट मात्र मला आवडली आहे आणि मला असं वाटतं ही गोष्ट मानेसुद्धा बघायला हवी. खरं तर मालासुद्धा कळायला पाहिजे की त्यांची मोठी सून ही त्यांच्या मुलाची किती छान काळजी घेते आहे. ही गोष्ट आता मला मीच जाऊन सांगते, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून ती जोरजोरात मला आवाज घालते. तितक्यात इकडे जी अमृता आहे ती चिकूला स्वतः उचलते आणि कावेरीसमोर नाटकं करते की तिला चिकूची खूप काळजी आहे, तिचं चिकूवर खूप प्रेम आहे, असं म्हणून ती चिकूला स्वतःजवळ घेते. इतक्यात चिकू जो आहे तो तिच्या हातात जाऊन रडू लागतो. तितक्यातच कावेरीला कळतं की चिकूला अमृता ही आवडून अशी झाली आहे, कारण सतत अमृता ही चिकूवरती चिडचिड आणि त्यासोबतच तिला इकडून तिकडून ठेवत असते.
कावेरीला कळतं की अमृता जी आहे तिचे आता नाटकं सुरू झालेले आहेत. इकडे अमृता जी आहे ती चिकूला खोलीमध्ये घेऊन येते आणि त्यासोबतच आता वेळ असते म्हणजेच त्याला जेवण भरवायची. इथे अमृता खूप ट्राय करते पण चिकू हा काहीच खात नाही, कारण की त्याला तर अमृताच्या हाताची खायची सवयच नसते, म्हणूनच तो इकडे तिकडे पाहत रडत असतो. त्यासोबतच इकडे अमृता जी आहे ती खूपच जास्त प्रयत्न करते पण चिकूला आता तिच्या हातातून काहीच खायचं नसतं. तेव्हा इथे जी कावेरी आहे ती म्हणते की तो साध तुझ्या हातातून पाणीसुद्धा पित नाही तर जेवण खाईल ह्याची अपेक्षा तू कशी करू शकतेस, असं म्हणून कावेरी ही अमृताला सांगते. त्यासोबतच ती तिला सांगते पण तुला तर आता त्याला भरवावंच लागेल, कारण की जर त्याला तू भरवलं नाहीस तर चिकू हा उपाशी राहील आणि त्यासोबतच मला ह्या गोष्टीची सगळ्यात जास्त काळजी वाटेल आणि त्यासोबतच त्यांना हे सुद्धा वाटेल की मी चुकीची जबाबदारी दिली वाटतं माझ्या मोठ्या सुनाला, असं म्हणून जी कावेरी आहे ती आता अमृताला खूपच जास्त चिडवत असते. तर अमृता हिला आता वैताग आलेला असतो आणि त्यासोबतच आता ती कावेरीकडे पाहत असते त्याला जेवण भरवताना. तेव्हा कावेरीला माहीत असतं खरं तर हिला असं वाटतंय की मी जेवण भरवावं, पण मी चुकून पण आता चिकूला जेवण भरवणार नाही, कारण जर मी असं केलं तर चिकू हा शांत राहील आणि तो अमृताजवळच राहील. त्यापेक्षा मी शांत राहते आणि अमृताला जेवण भरू देते, म्हणजे अमृताला त्याचा वैताग येईल आणि तो लवकरात लवकर चिकूला हा माझ्याकडे सोडेल, असं म्हणून अमृता जी आहे तिला तर टेन्शन येतं. तिला असं वाटतं की खरं तर चिकूला मी आता कशी सांभाळू आणि त्यासोबतच त्याची कशी काळजी घेऊ, जर मी त्याची काळजी नाही घेतली तर सगळा डाव हा माझ्यावरच उलटेल. त्यासोबतच आजचा भाग हा संपतो.